नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की कविता म्हणजे काय आणि मग या अनुषंगाने कवितेच्या अनेक व्याख्या आणि त्या व्याख्यांच्या माध्यमातून कविता म्हणजे काय, कविता कशी असते, कविता कशी दिसते, कविता कशी भावते, कशी जाणवते या संदर्भात उहापोह केलेला आहे. आणि त्याच व्हिडिओमध्ये आपण प्राचीन कवितेचा तर आधुनिक कवितेपर्यंतचा इतिहास हे सुद्धा पाहिलेला आहे. आणि दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आधुनिक कवितेचा, ज्याला आपण आधुनिक कवितेचे जनक केशवसुत ते आतापर्यंतचा समकालीन कवींपर्यंतचा इतिहास प्रवास हे सुद्धा आपण पाहिलेला आहे. मित्रांनो, जेव्हा काव्यवेद आपण हा काव्यसंग्रह वाचतोय, अभ्यासतो, तेव्हा आपल्याला अनेक प्रश्न पडते. त्या अनेक प्रश्नापैकी एक प्रश्न असा पडतोय की कविता म्हणजे काय हे तर आपण पाहिलेलं आहे, पण कवितेचे किती प्रकार आहे? तर मित्रांनो, निश्चितच तुमचा हा प्रश्न अगदी बरोबर आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. कवितेचे प्रकार किती? कवितेचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी एक प्रकार तुम्ही ऐकला असेल, छंदबद्ध कविता, म्हणजे छंदांनी बद्ध असलेली कविता. अर्थात ही कविता पारंपरिक पद्धतीने लिहिल्या जायची आणि आधीच्या काळामध्ये लिहिल्या जायची. आता मुक्त छंद आलेला आहे. तत्पूर्वी आपण छंदबद्ध कविता म्हणजे काय, तर कवितेच्या शेवटच्या ओळीपर्यंत विशिष्ट वृत्तामध्ये, यमकांमध्ये, मात्रांमध्ये, या सगळ्या बंधांमध्ये बद्ध केलेली, बांधल्या गेलेली कविता म्हणजेच छंदबद्ध कविता. आणि ही कविता लिहायला फार कठीण जायची आणि म्हणून मग पुढे आधुनिक काळामध्ये मुक्त छंद हा प्रकार आला. मित्रांनो, कवितेचा दुसरा प्रकार आहे मुक्त छंद. आता मुक्त छंद म्हणजे काय? ज्या कवितेमध्ये छंद राहत नाही असं का नाही, त्या कवितेमध्येही छंद असतो, पण कोणता आणि कुठे छंद वापरायचा हे कवी निर्भर करतो, कवी ठरवतो. आणि म्हणून मग या कवितेला यमकाची आवश्यकता नाही, या कवितेला मात्रांची आवश्यकता नाही आणि म्हणून ही कविता मुक्तपणे लिहिल्या जाते. पण मात्र छंद असतो, पण तो छंद कुठे लिहायचा, कुठे वापरायचा हे कवी ठरवतो, ते त्याच्या मुक्त मनाने निर्धारित केलेलं असतं. तिसरा प्रकार आहे मित्रांनो की अभंग. अभंग म्हटलं की कधीही भंग न पावणारे ते अभंग. आणि अभंग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर संत साहित्य येतं. मग संत तुकाराम असेल, संत नामदेव असेल, गोरा कुंभार असेल, सावतामाळी असेल, अनेक संत आपल्यासमोर येतात. आणि संत ही मुळातच उपाधी ही धार्मिक आहे. मग अभंग हा प्रकार अध्यात्माशी निगडीत आहे. मग देवाचं वर्णन करण्यासाठी, देवाचं गुणगान करण्यासाठी, देवाप्रती आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी, आध्यात्मिक भाव व्यक्त करण्यासाठी जो काव्यप्रकार स्वीकारला गेला आहे, हाताळला गेला आहे, त्याला अभंग असं म्हणायचं. मित्रांनो, अभंगासोबत तुम्हाला आणखी एक अखंड सुद्धा आहेत. आता अखंड म्हणजे काय, तर अखंड म्हटलं की महात्मा ज्योतिराव फुले येतात. अभंग म्हटलं की संत वाङ्मय आणि अखंड म्हटलं की महात्मा ज्योतिराव फुले. जे कधीही खंडित होत नाही, ज्या विचारांची मालिका कधीही खंडित होत नाही ते अखंड. आणि मग महात्मा फुलेंनी जो काव्यप्रकार हाताळला त्याला आपण अखंड असं म्हणतो. मित्रांनो, आणखी यामध्ये आपल्याला ओवी हा प्रकार दिसत असेल. पहिली माझी ओवी ग शंकराला, अशा पद्धतीचा आपण म्हणतो आहे, किंवा आपण म्हणण्यापेक्षा आपली आई गाते आहे. तर ओवी म्हटलं की संत ज्ञानेश्वर येतात. संत ज्ञानेश्वरांनी विरहिणी, गवळणी हे जो काही प्रकार हाताळला तो ओव्यांच्या माध्यमातून व्यक्त झालेला आहे. मित्रांनो, ओवी ही एक लोकगीतामधली ओवी आणि एक लिखित संदर्भातली ओवी असा दोन प्रकार ओवीचा आपल्याला दिसतो आहे. लोकगीतामधली ओवी ही प्रामुख्याने मुखोद्गत असते, तर इकडे ज्ञानेश्वरांची ओवीसुद्धा आपल्याला दिसते आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की चौपदी हा सुद्धा एक कवितेचा प्रकार आहे. आता चौपदी म्हणजे काय? पद, अक्षर, चार अक्षरांची कविता किंवा चार अक्षरांची मांडणी असणारी कविता म्हणजे चौपदी. पुन्हा आपल्याला दिसते अष्टपदी, अष्टाक्षरी, तोच प्रकार, 8 अक्षरं किंवा 8 पदांची कविता म्हणजे अष्टाक्षरी. दशपदी, 10 अक्षरांची कविता, 10 पदांची कविता म्हणजे दशपदी. मित्रांनो, चौपदीसारखाच चारोळी हा सुद्धा एक नवीन प्रकार आलेला आहे आणि तो अत्यंत चंद्रकांत गोखले यांच्यापासून अत्यंत प्रसिद्ध झालेला आहे. तू तर आता पैलथडीवर फुला फुलांची गाशील गाणी, मला चाले मरण भोगणे, जोवर आहे नदीत पाणी. अशा पद्धतीच्या अनेक चारोळ्या चंद्रकांत गोखले आणि इतर मंडळींनी फेमस केलेल्या आहे, प्रसिद्ध केलेल्या आहे. आता चारोळी म्हणजे काय? 4 ओळींची कविता म्हणजे चारोळी. तात्काळ अर्थ आपल्याला कळतो, तो हृदयाला भिडतो आणि म्हणून चारोळी फार प्रसिद्ध झालेली आहे. चारोळीसारखी त्रिवेणी सुद्धा आहे. 3 ओळींची कविता, त्यामध्ये 3च ओळी राहील. 3 ओळीपैकी पहिल्या 2 ओळींना एक चरण असं म्हटलं जातं. त्या पहिल्या 2 ओळी फार महत्त्वाच्या राहतात. अशा पद्धतीची 3 ओळींची कविता म्हणजे त्रिवेणी.
मित्रांनो, संत साहित्याचा संदर्भ घेत असताना आपल्याला संत एकनाथ आणि संत नामदेवांचं भारूडसुद्धा आपल्याला माहीत आहे. आता भारूड हे सुद्धा काय आहे, तर भारूड एखाद्या व्यक्तीचं एखादा नीतिपर उपदेश सांगण्यासाठी अध्यात्माच्या माध्यमातून, नीतिपर उपदेश सांगण्यासाठी, अध्यात्म सांगण्यासाठी रूपकांच्या माध्यमातून किंवा एखाद्या गोष्टीच्या माध्यमातून सांगितलेला प्रकार, काव्य प्रकार म्हणजे भारूड. खरं म्हणजे भारूड हे संत नामदेव आणि एकनाथांनी फार प्रसिद्ध केलेलं आहे. अर्थात मित्रांनो, भारूड हे आजपासून 2000 वर्षाआधीसुद्धा लिहिल्या जायचं, एवढा जुना संदर्भ भारुडाला आहे. आपल्याला आणखी सांगता येईल की मित्रांनो, आपल्याला एक खंडकाव्य हे सुद्धा माहीत आहे. खंडकाव्य म्हणजे काय? खंडित काव्य का? तर तशाच प्रकारचं, पण खंडित म्हणजे काय, तर माणसाच्या जीवनाच्या एखाद्या टप्प्याचं, माणसाच्या जीवनाच्या एखाद्या वळणाचं, एखाद्या घटना किंवा एखाद्या प्रसंगावर निर्माण केलेलं काव्य म्हणजे खंडित काव्य. दीर्घकाव्य, एकच गोष्ट घेऊन ती अधिक विस्तृतपणे लिहिणे म्हणजे दीर्घकाव्य. सुधाकर गायधनींचं देवदूत हे आपल्याला दीर्घकाव्यामध्ये येते. महाकाव्य, महाकाव्य हा सुद्धा एक कवितेचा प्रकार आहे. महाकाव्य म्हणजे काय, तर विशिष्ट एका विचाराला धरून किंवा एखादा विचार सांगण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीचं वर्णन करण्यासाठी स्तुतीपर अलंकृत शब्दांनी वर्णन करण्यासाठी, एखादी महाकथा सांगण्यासाठी किंवा ज्याला आपण रामायण असं म्हणतो, महाभारत असं म्हणतो, हे महाकाव्य आहे मित्रांनो. मग रामायण महाभारतांमध्ये रामाचा संपूर्ण जीवनपट, श्रीकृष्णाचा संपूर्ण जीवनपट आणि एक नीतिपर उपदेश तो आलेला आहे, जो उपदेश युगायुगाला आजही उद्बोधित करतो आहे. अशा पद्धतीचा मोठा विचार, मोठा घटना प्रसंग ज्यामध्ये गोवल्या जाते आणि त्याचा संदर्भ हा प्रामुख्याने धार्मिक असतो, त्याला आपण महाकाव्य असं म्हणूया. आपल्या महाराष्ट्रामध्ये लावणी फार प्रसिद्ध आहे. लावणीसुद्धा हा कवितेचाच एक प्रकार आहे. लावणी हा शब्द आला कुठून, तर लवण असंही म्हटलं जातं की तांदूळ लावताना ज्या पद्धतीने त्या स्त्रिया लावण्यासाठी ते लवतात त्यावरून लवण म्हणजेच लवणे असा शब्द आलेला आहे. लवण म्हणजे सुंदर, लवण म्हणजे सुंदर, तर यावरून लावणी हा प्रकार आलेला आहे. आणि महाराष्ट्राची अत्यंत लाडकी किंवा लाडका प्रकार जर कोणता असेल तर तो लावणी आहे. लावणीसोबत तुम्ही povada हा सुद्धा काव्याचा प्रकार ऐकलेला आहे. आता povada, शिवाजीचा आपण povada ऐकलेला आहे, संभाजीचा povada आपण ऐकलेला आहे. आता povada म्हणजे काय, एखाद्या राजांचं, एखाद्या कर्तृत्ववान माणसाचं स्तुतीपर केलेलं वर्णन म्हणजे povada.
त्यामध्ये स्तुती, त्यांचा पराक्रम असतो, त्यांचं शौर्य असतं. या शौर्याला, या पराक्रमाला, यांच्या स्तुतीला काव्यामध्ये गुंफून जे काही व्यक्त केलं जातं त्या प्रकाराला povada असं म्हटलं जातं. मित्रांनो, आपण जेव्हा आधुनिक काव्याचा संदर्भ घेतो तेव्हा केशवसुतांनी काव्य प्रकारामध्ये काय काय बदल केले, तर त्यांनी सॉनेट हा प्रकार आणला, सुनीत हा प्रकार आणला. मित्रांनो, सुनीत या प्रकारामध्ये 14 ओळींच्या कविता असते. मग आपल्याला एक तुतारी द्या मज आणुनी फुंकीन मी जी स्वप्राणाने ही कविता सुनीत या प्रकारामधली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हायकू हा सुद्धा एक कवितेचा प्रकार आहे. खरं म्हणजे हायकू हा प्रकार जपानमधून आयात केलेला आहे. तो जपानमधून आणलेला हायकू, पण हायकू हा बऱ्याच प्रमाणात प्रसिद्ध झालेला आहे. साकी हा सुद्धा एक कवितेचा प्रकार आहे. दोहे, दोहे म्हटलं की आपल्याला संत कबीर आठवतात. संत कबीरांचे दोहे माणसाला एक प्रेरणा देणारे आहे. कल करे सो आज कर, आज करे सो अब, अशा पद्धतीचा संत कबीरांचा दोहा हा फार प्रसिद्ध आहे. रुबाई हा सुद्धा एक कवितेचा प्रकार आहे. उस्ताद रुदकी यांनी तो प्रसिद्ध केलेला आहे. मित्रांनो, याला रुबाईला तराना असं सुद्धा म्हटलं जातं. प्रेमगीत यामधून व्यक्त होते. मित्रांनो, फटका हा सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. म्हणजेच फटका म्हणजे काय, तर एखादा माणूस नैतिकदृष्ट्या चुकतो आहे, एखादा माणूस त्याने काहीतरी गुन्हा केलेला आहे, अशा गुन्हा केलेल्या माणसाला शिक्षा म्हणून आपण फटके मारतो आणि त्याला पुन्हा चांगल्या वळणावर आणतो. त्याच पद्धतीने हा फटका आहे. हा फटका कशाचा आहे, तर नैतिकता त्याची ढासळलेली आहे, अशा वेळेस त्याला नीतीचे उपदेश देणे म्हणजे फटकारणे, उपदेश देण्यासाठी फटका हा वापरला जाते. केकावली हा सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. आता केकावली म्हणजे काय आहे, तर मित्रांनो, संसार तापाने तो मयूर त्रासलेला आहे आणि म्हणून त्याला अमृत घनाचं आस लागलेली आहे, त्याला अमृत पाहिजे आहे आणि त्या अमृतासाठी त्याने फोडलेला टाहो म्हणजे केका आणि त्याने ती मारलेली आरुळी माळ माला म्हणजेच आवली म्हणजेच केकावली. आणि अशा पद्धतीने त्या अमृतघनासाठी त्याने फोडलेला टाहो ज्यामधून व्यक्त होते त्याला केकावली हा सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. पुन्हा आपल्याला माहीत आहे धवळे हा प्रकार माहीत असेल. धवळे हा सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. धवळे प्रामुख्याने आपल्याला महानुभाव पंथामध्ये चक्रधरांसंदर्भात आपल्याला ऐकायला मिळालेले आहे. विवाह प्रित्यर्थ जे गाणे गायले जाते ते गाणे म्हणजे धवळे. विवाह स्वीकारू अशा पद्धतीचं चक्रधर स्वामींची एक लीळा आहे. त्या लीळेमध्ये चक्रधर स्वामींनी विवाहासाठी ते तयार झाले आणि त्या प्रसंगी, त्या लग्नाच्या विवाहाच्या प्रसंगी महदंबेने जे गीत गायलं त्याला धवळे असं म्हटलं जातं. आणखी काव्याचा एक प्रकार विद्यार्थी मित्रांनो, अंगाई.
अंगाई प्रत्येकानंच ऐकलेली आहे. जेव्हा तुम्ही लहानपणी झोपत नव्हते तेव्हा तुम्ही झोपण्यासाठी, शांत झोपण्यासाठी तुमची आई अंगाई गीत गात होती आणि ते प्रसिद्ध गीत गात होतं, निंबोनीच्या झाडामागे चंद्र लपला ग बाई. हे अंगाई गीत तुम्ही ऐकलेलं आहे. आर्या हा सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. खऱ्या अर्थानं हा मोरोपंतांनी वापरलेला आहे आणि ज्या पद्धतीने चारोळी असते, चौपदी नाही, ज्या पद्धतीने चारोळी म्हणजे चार ओळी असतात त्याच पद्धतीने आर्यामध्ये सुद्धा चार ओळी असतात. म्हणून आर्यासुद्धा हा एक काव्याचा अत्यंत महत्त्वाचा आणि वापरला गेलेला प्रकार आहे. मित्रांनो, कणिका हा सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. टांका हा एक जपानी प्रकार आहे. तो जपानी प्रकार मराठीमध्ये आला आणि त्या प्रकाराला कणिका असं म्हटलं जाते. सोबतच एक विडंबन हा सुद्धा एक काव्याचा प्रकार आहे. खरं म्हणजे मोठ्या मोठ्या साहित्यिकांनी विडंबन काव्य लिहिलेलं आहे. जे आपल्याला गोष्ट सांगायची आहे त्याच्या अगदी विरुद्ध अर्थाने ते काव्य वापरले जाते, याला विडंबन काव्य असं म्हटलं जातं. मित्रांनो, काव्याचे याच्यापेक्षाही अनेक प्रकार आहे. मित्रांनो, कविता हा साहित्याचा खरं म्हणजे मुख्य प्रकार. आपण कवितेची व्याख्या पाहिली की कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त अर्थ व्यक्त करणारा जर कोणता अत्यंत प्रसिद्ध आणि मनाला भावणारा, बुद्धी मन मेंदूमध्ये लक्षात राहणारा आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सहजच संक्रमित होणारा जर कोणता आवडता प्रकार असेल तर तो कविता हा प्रकार. आणि कविता जरी एक वाटत असली तरी कवितेचे हे अनेक उपप्रकार अनेक कालखंडामध्ये अनेक वेगवेगळ्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या भावना तशा तशा पद्धतीने वापरण्यासाठी वापरलेला आहे. कविता हा अत्यंत आवडीचा प्रकार आहे. त्याचे अनेक प्रकार या अनुषंगाने लक्षात राहू द्या. धन्यवाद.